तर नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमच्या सर्वांचं मी AAGRI NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आज आपण आलो गावदेवी मंदिराजवळ, कारण इकडे रिक्षावाल्यांची पूजा आणि त्याच पूजेचे जेवण आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओ खास आहे, कारण आज आपण पाहणार आहोत पुजेचा जेवण, श्री सत्यनारायणच्या पूजेचं जेवण. तर चला व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरणाची तयारी कंची डाळ आहे, तुरी डाळ.
वरणाची तुरीची डाळ आहे.
तर पाणी गरम करत ठेवलं होतं, याच्यामध्ये आता मिक्स डोलं जमलं जराशी.
हा, चालेल तेवढी पण मला चालेल.
डवली आणू का एक वरचा काढायला?
हा हा,
डवली नाही.
टमाटर धुवाचं काम चालू आहे.
मराठी पूजा आहे ना, तू हिंदी वापरली.
दादा धुतोय काय बघा. आता कंची डाळ ही मुगाची डाळ, ती तुरी डाली ना टाकला नी.
ही मुगाची डाळ आहे. हा, त्याने टाकायला धुवली तिला, आता टाकतोय.
बघा मिरची,
फोटो लावला डाळ.
आधी जिरा टाकला आपण, नंतर मिरची आणि आता आपण मुगाची डाळ टाकतोय. स्पेशल वरण. या बिचारा बघ कौशी आहे थांबलंय चावलाचे गुण.
वांगा नाही होतो
आता धुवाला जे आता का पाणी तर तापलं,
भरून दे त्या.
मग मग ठेवा टमाटे जरा.
नळाचा स्पीड जरा जास्तच आहे.
हा, बस तेवढी त्यांची अर्धी ठेवा.
ए दादा, उकल आले का? चावल धुवू का?
धना पावडर, आता हल्दी, पाण्यामध्ये हल्दी मिक्स करून आपण ऍड करतोय.
चालेल. नाही, मागची कोण बस ना.
कलर बघा एकदम येल्लो. तर ऍड करतो टमाटर. एक चुलीवरचं जेवण आहे, गॅसवरचं नाही.
बघा सव्वीस किलो तांदूळ आहे, तर सव्वीस किलो तांदळाचा भात बनणार आहे. तांदळाचा धुवायला सुरुवात. तांदूळ, भात, चाऊल,
सगळं टा- सगळं राहिलं असतं ना, सगळं टाकलं असतं ना.
तयारी अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट, खडा लसूण, याच्यात आहे सुरण. मग दाखवतो मी. इकडे टमाटर कटिंग होते, पण सुरण आहे, सुरण आहे. ही फरसबी आणि तोंडली. हे सव्वीस किलो किती पाटे होतील?
सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साडेतीन
हा बाबा बाबा लय भात होईल.
काय लागते चाळीस किलो शेंगदाणा.
बघा सुक्या लाल मिरच्या आता वरणाला फोडणी देणार आहेत.
माझी तेव्हा त्या झाडाजवळ आहेत बघा.
आता वरणाच्या फोडणीची तयारी. तेलात आपली मोहरी, राई, राई आणि हा जिरा,
हलका हलका
टमाटर, लसूण पेस्ट, मिरची पेस्ट,
मिरच्या ना मिरच्या ना लागेल ना बोला.
कसे के चहा घे, कसे के चहा घे,
कढीपत्ता.
भाऊजी चहा घ्या.
चहा घेते मग शोध घेतला मी फोडणी होते आमचे.
बघा चहाची व्यवस्था.
आता गरम है.
गरम आहे का चहा?
चांद भाई लेके आए तो गरम ही होएगा.
लाल सुक्या मिरच्या. बघा हिंग,
हिंग
हिंग कावजी भलेले. हा
जाऊ
हे बघ, यो पोरे आहे ना, रिक्षा होता ना रोजचं बाराशे रुपये करताय फक्त तीन तासान. आता कैसा करतो तर त्याचा त्याला माहिती, तो ट्रिक सांगे नाही कोणाला.
हा
धना पावडर आणि हळद थोडीशी टाकली आपण फोडणीमध्ये. डाल झाली फोडणी. आता हीच त्यान मिक्स करायची ना.
घ्या.
हे बघा आपण जी आता फोडणी केली होती डालीची, त्या डालीमध्ये मिक्स
लाव घ्या भाऊजी, ते लाव दे. काढा यांची जरा
झाली. आता आपली डाल तयार.
वरण घ्या. हा टाका.
तडका, वरण तडका, डाल तडका. ते भात झाला, भात चला ए काढा, चला पटापट भात झाला ना. ए आता देश तर भात झाल्यात आपला काढून घेतोय आपण. काय त्याला बोलतो, परडी टोपली. हा भात पण रेडी. आता आपली बनवायची राहिली फक्त भाजी.
त्याला वांगा टाकायचा मिरची कांदा जरासं ठेवतो आणखी त्याला कांदा जरासं ठेवतो.
राई, थोडासा तेल अजून ऍड करतोय आणि जिरा,
बस झाला, बस केलं नको.
सगळं मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता.
तर एकदम तडतडीत तडका दिलेला आहे,
घाबरते बघ ते कढीपत्ता तरी
तडतडीत तडका दिलेला आहे, बघू शकता.
तडतड एकदम कडक असा तडका.
आवाज पण ऐकू शकता तुम्ही.
मिरची आणि कढीपत्ता तडतडला. आता आपण ऍड करतोय कांदा,
आता येणार ओनियन.
थोडासा मीठ ऍड करतोय आपण.
मागची टाकू लागलो तर नंतर टाकू लागलो.
मस्त टाकू मग कांदा कांदा लाल पडेल ना
कांदा शिजायला, टमाटर,
ना मिरची वांग्याला नाही काही नाही वाटत.
आतमध्ये असेल टाका ती मक्षी बघताय. चालू आहे, मला बी माहिती आहे.
लसूण पेस्ट,
त्याला ठेवू ना
हे भाजी अजून आहे आदर तयार. गो लसूण लसूण आहे.
वाटायला लागेल पण तो.
हा मग वाट येतील कोणतरी घ्या.
लसूण आहे टाका टाका.
हा.
टाईट करते हल्दी. हल्दी टाकायला माणूस बघा.
बस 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 बस
बस बस.
नुसतं हळदी लागेल तर.
धना पावडर,
टाक टाक.
एक तिखा लाल, एक कलर यायला. आणि हा आपला घरचा आगरी मसाला,
एक डाव पाणी बालदी बालदी पाणी काढून ठेव. थंड चाललं टाकला तरी आता बरं भाजी थोडी वेळ आपण एक किलो का भाजी
ए, पाणी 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 टाक.
आपल्याला बोलतो
पाणी,
एवढं बाजार टाकलं बघा थंड व्हायला लागलं. टाका टाका तुम्हाला
टाकतो टाक टाकतो सगळं.
ऍड केला थोडासा हिंग,
अजून जराशी होते गेलो तिला
द्या, आधी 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 द्या.
झाकण.
वाट्यानं उपटून घेतो
जे मसाला ग्रेव्ही आहे ते जरा शिजून घ्यायची शिजून घ्यायची आहे.
वाट्यानं उपटून घ्या तुम्ही.
आता दारा जेवत होतो खाली तुम्ही बी माणसं काय जवळ आहे दारा एवढं टांगायची काय जरूर आहे.
फरसबी आणि तोंडली मिक्स.
पत्रा टाकला तो पत्रा टाकला.
आणि आता हिरवे वाटाणे आपले.
ते पाणी आहे त्यान पेरलंय का?
केरला पाणी ऐसा टाक आहे पाणी पाणी टाक, राहू दे थोडं, राहू दे, टाक टाक.
आहे आहे पाणी आहे तिकडे, पाणी आहे.
थोडासाच आहे तो असा.
बदल बदल.
हलू हलू लसूण त्याचा काम बघायला देशी जुगाड. वांगी ते मैया चल काप चल पटापट.
सुरण
कोण बनवून मला सांगा.
जिम्मेदारी घेल ना,
त्यांनी सांगितलं ना,
हे जिम्मेदारी घेल ना, त्याला सांगायला बनवलं.
त्याला सांगितलं बाबा तू बनव.
आता आपण सुरण ऍड केलंय. तसंच आहे.
दांडोड कांदे बटाटे टेकली याच्यात, वांग्यान बटाटे मिक्स आहे.
वांगी
बटाटे लपून टेकली सांग.
बटाटे आधी आधी टेकली होती ना,
लपून टेकली शेंगला नाही मला.
भाजलेला खोबरा आपण वाटून घेतला, त्याच्यात गरम मसाला ऍड करतोय मिक्स. आता इकडे भाजी झालं ना, भाजी टाकेल तो भाजी. ही बघा भाजी, हा बघा कशी येते, एक नंबर.
टाकू खोबरं टाकू.
तर बघू तर मग आम्हाला दुसरी भाजी किती किलो आहे. आम्हाला भाजी किती किलो आहे?
पंच्याहत्तर.
मिरची
पूजा होताना तयार जा.
बघा आता आपला शिजले मला बघू दे, वांगा शिजले, बटाटा पण शिजले.
बटाट
चला येऊ दे आता लास्ट स्टेप, खोबरा. बघा क्वांटिटी बघा खोबऱ्याची. आता आपली भाजी फायनल डन.
कांदा
नंतर जेवण जेवण घट्ट बोलते.
पाणी दाखवणार
आग मारून घ्या, आग मारून घ्या, खोबरा पाहिजे.
उतरायचं आहे खाली का
वरती वरती जाऊ दे, लागला नाही पाहिजे, आग मारून खाव लागेल खाली.
आता आपण सर्वात शेवट कोथिंबीर, कोरिअंडर.
कोथिंबीर कमी.
आता आपली भाजी फायनल.
ठीक आहे, मसाला हा मीठ बरोबर आहे.
आग काढा पाहिजे.
बघा आता वांगा मिरची होतोय. वांगा आणि मिरची बघा, पातळ पातळ अशी वांगी कापलेत, साईज बारीक स्लाइस. खडे मसाले. बघा कांदा ऍड करतोय आपण. जाऊ दे.
घे आता.
आता जे बनते मिरची आणि वांग्याची भाजी, राई जिरा,
नमक.
चिल्ल्या भाडे खास नुसतं वजन करून मीठ टाकील.
साखर झाली का बघ पहिले.
हे बघ हे बघ,
बस बस बस.
मीठ टाकलं का?
तुझ्या अंदाजाने टाका.
बरोबर. बरोबर. आणि
हार झाला ना भैया.
हिंग नको ना.
टाकायला एक माणूस, प्रत्येक गोष्टीला एक एक माणूस ठेवलोय मी. हे बघ, ह्यो तेज पत्ता प्रेमी आहे.
हे टमाटर नंतर टाक रे.
अ कमी आहे, टाक अजून. भाजीन तर लय बाकत होता, तेज पत्ता दिसत नाही, तेज पत्ता दिसत नाही. नाही काय टाकलं? लसूण लसूण काय अद्रक
अद्रक अद्रक अद्रक चिकली.
असं बोल तू, म्हणजे व्ह्युअर्सला समजेल तू काय काय टाकतोस ते. हालत वाला बघ, हालत वाला.
थांब थांब.
टमाटर, टोमॅटो, काय काय टमाटर टमाटर.
टोमॅटो टोमॅटो टमाटर ना टमाटर.
हे बघ प्लेट बघ गवा आले बघ, सगळं जेवण झालं आलं. ए हिंग टाकायला बघ कोण यायला, हिंग कावजी पाहिले आमच्या. हिंग टाक टाक. रिक्षा अशी आता जायलंय, हजार रुपये खिशानं जेवण आले. हे दाखव कसं
हा
कती कती करून धंदा इमानदारी सांग.
नाही रे धंद्यावर आज धंद्यावर मग फायदा काय?
हे बघ आलं हा धंद्यावशी आलं तरी सांगतस या. आणि तर चिमणी कशी वर्षीत धरतात तसं वर्षीत भाडं पाचशे रुपये मारून आले. तर पण हल्दी टाकलंय. चला घ्या, चला पुढचा प्रोसेस काय आहे पहिला बघ आता मिरची,
हो, मग टाकू दे. मिरची लागेल बे. हे टाक वांगा.
टाक टाक वांगा पण.
वांगा पण सोबत
मग
बघ, एक साईडला मिरची, वा वा, नुसतं मिरचीच खावं लागतं तुला. मग थोडासा
टाक अजून
बस
पाणी टाकतो गरम,
अजून लागत.
वांग वांगा ना.
टाकूच.
हा आणि लागला रे म्हणजे टाका ना नको बस कर थोडं तुझ्या हातात बस.
टाक.
बस. पाहू शकता जे पूजा आहे, पूजासाठी जेवण इकडे बनतोय. आणि जेवणाचं काम आता तुम्ही जर पाहिलं तर भाजी भाजी तिकडे होते, भात रेडी आहे, इकडे मिरची होते आणि ही आपले डाल. मोठा काम करतो जयेश, झाडू मारायचा. स्वच्छ भारत अभियान. टाका वांगी आता रेडी ना, म्हणजे
झालं, याचं कापून झालं.
सब्जी मसाला.
गरम मसाला,
सब्जी.
सब्जी मसाला, साज भाजी आहे का?
भाजी टाक आणतो.
एव्हरेस्टचा भाजीचा मसाला आहे तो. ती आणि वांगा ते पण छान आहे.
बरोबर झालं वांगा आता उतरून जा. पण खोबरं टाकायचं ना मला मला.
प्लेन राईस, वरण, भाजी, लोणचा, पापड, मिरची आणि वांग्याची भाजी आणि इथे पाणी.
गुलाबजामुन येतात.
यायचं आतमध्ये टेबल टाकले आहेत, जाऊन तिकडे जेवायचं. हे बघा टेबल टाकलेले आहेत, बाहेरनं जेवण घेऊन यायचं, इथे यायचं, बसायचं आणि जेवायचं आरामात.
जाऊ दे काय तेवढा टाइम आहे.
तर चला मंडळी जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.